Hello beautiful ladies, welcome back to my channel Anu with trend. Friends, आज आपण शिफॉन साडीच्या स्टायलिंगबद्दल बोलणार आहोत. साधी सिंपल दिसणारी फ्लोई मटेरियलची प्रिंटेड असलेली ही साडी किंवा डुअल टोनमध्ये असलेली किंवा एखादं लेस वर्क असलेली साडी अगदी सिंपल वेने नेसली तर ती सिंपलच लुक तुम्हाला देईल. पण जर तिला छान तुम्ही स्टायलिंग केली तर ती खूप स्टायलिश लुक तुम्हाला देणार आहेत, प्लस तुम्हाला एक एलिगंट लुक देखील देणार आहेत. तर ही सिंपल जी साडी आहेत आजकाल मुलींची खूप फेवरेट आहेत, पण त्यांना स्टायलिंग कसं करायचं हे कदाचित माहीत नसेल. चला आज छान अशा स्टायलिंग काही टिप्स मी तुम्हाला देणार आहेत. ह्या टिप्समुळे तुम्ही सिंपल तुमची 500 ते 1000ची जी शिफॉन साडी आहेत ना तिच्या किमतीमध्ये खूप वाढ होईल आणि ती अगदी 2 ते 3 हजाराची साडी दिसणार आहेत. अशा प्रकारे आपण तिला स्टाईल करणार आहोत. तर चला सुरुवात करते. पहिली जी टिप्स देत आहे ते ब्लाऊजची. ब्लाऊज ना तुम्ही कधीही असं लांब बाह्यांचं फुल अस्तींचं अजिबात शिवू नका, ते खूपच विचित्र दिसतं. खूप अगदी म्हणजे पफची बाही असते ना, फुगा बाही, फुल अस्तींची बंद गळ्याची, ती अजिबात शिवू नका. तुम्ही त्या ठिकाणी छान असं साडीचं जसं फ्लोई मटेरियल आहे त्या प्रकारे तुम्ही ज्या अस्तीन आहेत, बाह्या आहेत, त्या अशा फ्लोई तुम्ही शिवू शकतात, ज्या अगदी हवेवर ते उडणाऱ्या, खूप अशा सॉफ्ट असा लुक देणाऱ्या त्या बाह्या असायला पाहिजे. जसं frill, double frill, single frill किंवा लॉंग फ्रिल, तुम्ही अशा प्रकारे थोडं फ्रिल असणाऱ्या ज्या बाह्या आहेत ना त्या शिवा, त्या खूप सुंदर लुक देतात शिफॉन साडीला. खूप ब्लाऊजचं तर खूप महत्त्व आहे. कुठल्याही साडीसोबत ब्लाऊज तुम्ही चांगलं स्टायलिंग केलं ना तर त्या साडीची किंमत दुपटीने वाढते. तर अशा प्रकारे तुम्ही शिफॉन साडीवर छान असं फ्रिल असलेले तुम्ही बाह्या शिवून घेऊ शकतात. खूप सुंदर वाटतात. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही ट्रिपल लेअर किंवा टू लेअर वगैरे किंवा सिंगल किंवा छान अशी नाजूकशी छोटी बाही देखील तुम्ही शिवून घेऊ शकता, जिला नाजूकशा फ्रिल असतील किंवा प्लेट्स असतील. तर अशा प्रकारे तुम्ही तुमच्या अस्तीन स्टाईल करा, म्हणजे साडीच्या स्टायलिंगमध्ये देखील भर पडेल. तर अशा काही बाह्या तुम्हाला शिवायच्या आहेत. फुल अस्तीनऐवजी तुम्ही 3/4च्या अस्तीन शिवू शकता, ज्याला देखील फ्रिल असेल अशा पद्धतीने. अगदी सिंपल तुम्ही ब्लाऊज शिवण्यापेक्षा असे काही त्यामध्ये काही डिझाईन, काही पॅटर्न टाकलं ना तर त्या साडीचा लुक जास्त निखरतो. पफची बाही तुम्ही शिवून घेऊ शकतात. तर बघू शकता तुम्ही फोटोमध्ये अशा प्रकारे थोडासा मिनी पफ तुम्ही त्याला देऊन अशी बाही शिवून घेऊ शकतात, किंवा मग पूर्ण तुम्हाला पफ द्यायचं असेल तरीही चालेल. तर हे जे ब्लाऊजचे ज्या बाह्या आहेत ना त्या खूप सुंदर वाटतात आणि साडीला खूप जास्त म्हणजे लुक प्रोव्हाइड करतात, जरा स्टायलिश लुक प्रोव्हाइड करतात. तर सिंपल साडी देखील तुमची खूप छान दिसणार आहे.
आता हा नवीन नेक जो स्टार्ट झाला आहे, खूप फॅशनमध्ये ट्रेंडमध्ये आहेत, तो नेक देखील तुम्ही शिफॉन साडीवरती शिवून घेऊ शकतात, ज्याला बाही पफची असते आणि नेक असतो कॉलरचा. तर अशा काही पद्धतीने तुम्ही ब्लाऊज शिवून घेऊ शकतात, जो खूप छान दिसतो, बंद गळा असतो आणि नेकजवळ छान कॉलर असते, स्टायलिंग केलेली असते आणि पफची बाही असते. तर तुम्ही यामध्ये साडीचा थोडासा मटेरियल देखील यूज करू शकतात आणि कॉन्ट्रास्टमध्ये ब्लाऊज पूर्ण तुम्ही त्या पद्धतीने शिवून घेऊ शकतात. तर हे देखील खूप छान दिसतं. किंवा मग परफेक्ट मॅच कापड घेऊन देखील तुम्ही ज्या कलरची साडी आहे त्याच कलरचं कापड घेऊन देखील तुम्ही असं ब्लाऊज शिवून घेऊ शकतात. नेक्स्ट तुम्हाला ब्लाऊजची टिप देत आहेत ते म्हणजे स्लीवलेस. जर तुम्हाला चालत असेल तर तुम्ही ना आणि तुम्ही कम्फर्टेबल असाल तर तुम्ही अगदी छान काही न विचार करता स्लीवलेस ब्लाऊज शिवा. शिफॉन साडीवर स्लीवलेस ब्लाऊज इतकं सुंदर आणि सुंदर आणि मॉडर्न लुक तुम्हाला प्रोव्हाइड करतं की अगदी तुम्ही स्वतःला आरशात बघाल तर अगदी एखाद्या सेलिब्रिटी सारखं तुम्हाला म्हणजे छान असं फील होईल. तर ह्या साडीसोबत, शिफॉनच्या साडीसोबत स्लीवलेस ब्लाऊज एक नंबर जातं. खूप छान म्हणजे ही बाही आहे आणि खूप छान तुम्हाला हा लुक देणार आहेत. कुठल्याही कलरची साडी असो, तुम्ही त्याला मॅच असणारं स्लीवलेस ब्लाऊज शिवून घ्या, खूप छान लुक देईल. जसं मी सांगितलं की फुल बाह्यांची ज्यामध्ये पफ असेल अशा फुल बाह्यांच्या अस्तीन शिवू नका, म्हणजे सिंपल अगदी लांब अस्तीन, मनगटापर्यंत जे लांब अस्तीन असतील ना त्या तुम्ही नक्की शिवा. जर तुम्ही छान अशा सडपातळ असणार तर तुम्ही नक्कीच अशा लांब बाह्या शिवून घेऊ शकता, तुम्हाला खूप छान दिसेल. पण पफ असलेली बाही अजिबात शिवू नका, जी लाँग पफ असलेली पूर्ण लांब बाही, तर तुम्ही मनगटापर्यंत लांब बाह्यांचा शिवू शकता ब्लाऊज, त्याला तुम्ही मनगटापर्यंत एखादी फ्रिल टाकू शकतात, ते देखील खूप छान दिसेल. किंवा मग तुम्ही नेट त्याला लावू शकतात पूर्ण बाहीला, तेही खूप छान दिसेल. आणि पुढचा ऑप्शन देईल ज्याच्यामध्ये तुमचे पैसेही वाचतील आणि साडी देखील खूप छान मॉडर्न लुक तुम्हाला असे प्रोव्हाइड करेल, ते म्हणजे तुम्ही एखादा क्रॉप टॉप तुमचा त्यावर ते यूज करू शकतात. क्रॉप टॉप असेल किंवा टी शर्ट असेल ते देखील तुम्ही ह्या साडीवर ते नक्कीच वेअर करू शकतात. एक हटके आणि सुंदर असा मॉडर्न लुक तुम्हाला प्रोव्हाइड होणार आहे. तर हे नक्कीच तुम्ही ही टिप नक्की ट्राय करा. जर कॉलेजवाल्या मुली जर तुम्ही माझा व्हिडिओ बघत असाल तर कॉलेजमध्ये तुम्ही जर ही साडी नेसून जात असाल किंवा तुम्ही टीचर असाल किंवा एखाद्या फंक्शनमध्ये पार्टीमध्ये जात असाल तर तुम्ही क्रॉप टॉप नक्कीच यूज करा. त्यावर शिफॉनची साडी एक नंबर दिसते, खूप छान सुंदर तुमचा असा मॉडर्न लुक देखील येईल, तुम्ही छान असे स्टायलिश दिसणार आहात. तर तुमच्याकडचा क्रॉप टॉप लांब बाह्याचा असेल किंवा मग शॉर्ट बाह्यांचा असेल किंवा स्लीवलेस असेल, कुठलाही क्रॉप टॉप तुम्ही वेअर करू शकतात. परफेक्ट मॅच असेल, जे डिझाईन असेल त्यावर ते मॅच असेल किंवा मग साडीमध्ये जो कलर आहे त्यामध्ये मॅच असेल तरी चालेल.
जर तुम्हाला यातलं काहीच डिझाईन नको असेल तर तुम्ही सिंपल बाह्यांचं बोटनेक वगैरे असलेलं अशा पद्धतीचा ब्लाऊज देखील शिवू शकतात. काहींना पॅटर्न जास्त आवडत नाही, ज्या महिला असतात ना थोड्याशा वय झालेल्या आहेत त्यांना शिफॉन साडी खूप छान दिसते, तर त्यांनी सिंपल बाही ठेवले ना तरी त्यांचा लुक खूप छान येणार आहेत. फक्त नेकलाईन थोडंसं आपल्याला हवी ती तुम्ही करू शकतात, तर नेकलाईनकडे थोडंसं लक्ष द्या. नेक्स्ट जी टिप्स आहे ना ते मी नेकलाईनचीच देत आहेत. तर तुम्ही स्वीटहार्ट नेकलाईन तुम्ही नक्कीच यूज करू शकता तुमच्या ब्लाऊजमध्ये, खूप सुंदर असा ती लुक देईल. त्यानंतर स्क्वेअर नेकलाईन देखील शिफॉन साडीच्या जे ब्लाऊज आहे त्यावर तुम्ही ॲड करू शकता, खूप छान त्यावर ते हे साडीचा लुक येणार आहेत. स्प्लिट क्रीव म्हणून आहे, बघू शकता तुम्ही फोटोमध्ये. अशा पद्धतीची नेकलाईन देखील खूप छान दिसते शिफॉन साडीच्या ब्लाऊजवरती, किंवा बोटनेक तुम्ही टाकू शकतात, हे देखील तुम्ही शिवून घेऊ शकतात नेकलाईन, खूप सुंदर असा लुक तुम्हाला प्रोव्हाइड होणार आहे. त्यानंतर आता बघूया की ज्वेलरी आपण काय निवडायची आहेत, कशा पद्धतीने आपण घालायची आहेत. तर शिफॉन साडीवर फार अगदी हेवी ज्वेलरी अजिबात घालायची नाही. खूप काही सोन्याचे दागिने किंवा मग मोत्यांचे दागिने किंवा मग सिल्वर ज्वेलरी, ऑक्सिडाईज वगैरे न घालता सिंपल एक नेकलाईन, हातामध्ये 2-4 बांगड्या किंवा एखादी कडं आणि गळ्यामध्ये तुम्ही एखादे लाँग पीस किंवा शॉर्ट पीस कुठलाही चालेल, कानामध्ये स्टड चालतील किंवा मग तुम्ही लाँग इयरिंग्स घालत असणार तेही चालेल. फक्त सिंपल असायला हवं, फार त्याला अगदी भरगच्च असायला नको, कारण हे सगळे ॲक्सेसरीज ना साडीचा लक्ष डायवर्ट करून ज्वेलरीकडे लक्ष जाणार असेल तर मग साडीचा काही अर्थ राहणार नाही. तर साडीकडे जर तुमचं लक्ष म्हणजे समोरच्याचं लक्ष वेधायचं असेल, वेधून घ्यायचं असेल तर तुम्ही ज्वेलरी अगदी मिनिमम घाला, फार कमी घाला आणि अगदी थोडकीच आणि सिंपल वेने तुम्ही चॉईस करा. पर्स जर तुम्हाला सांगेल, जी ॲक्सेसरीज आपण सोबत साडीसोबत घेतो ते म्हणजे पर्स. तर पर्स देखील अगदी जास्त काही मोठी न घेता अगदी छोट्या पर्सचा यूज करा तुम्ही. अगदी छोटी हँड पर्स असेल किंवा हँडबॅग असेल ज्या हातामध्ये तुम्ही इझिली घेऊ शकतात, अशा पर्स खूप छान स्टायलिंग लुक देतात. ऑफिसमध्ये तुम्ही जर हे साडी वेअर करत असाल तर थोडीशी मीडियम साईजची जी पर्स आहेत, ऑफिस वेअरला जे पर्स जे तुम्ही नेतात तशी पर्स तुम्ही घेऊ शकतात. आणि जर एखाद्या फंक्शनला जात असाल, पार्टीला जात असाल तर तुम्ही असे थोडेसे पॉम्पॉम असलेले जे पर्स असते किंवा ज्यूटच्या ज्या पर्स असतात, होममेड ज्या पर्स असतात, सॉरी हँडमेड ज्या पर्स असतात त्या तुम्ही यूज करू शकता, ज्यामध्ये भरपूर कलर्स असतील, मल्टी कलर्स असतील, कारण साडीमध्ये बऱ्याचदा फ्लोरल प्रिंट असते, तर त्याला मॅचिंग तुम्ही अशी पर्स तुम्ही यूज करू शकता, ज्यामध्ये खूप छान असे टसल्स असतील किंवा मग पॉम्पॉम लावलेले असतील आणि ती खूप छान कलरफुल फुल असेल अशी पर्स तुम्ही यूज करा.
तुम्हाला मी फुटवेअरबद्दल सांगेल की फार हिलचे तुम्ही फुटवेअर अजिबात घालू नका. अगदी मीडियम फुटवेअर, मीडियम हिल जे असतात ना त्याचेच तुम्ही फुटवेअर तुम्ही घाला आणि त्याला काही छान असं डिझाईन असेल फ्लावरची वगैरे अशा प्रकारे तुम्ही ती घालू शकतात, छान मॅच होईल. कलर तुम्ही साडीसोबत निवडू शकतात किंवा मग फार नाही तर स्किन कलर जे म्हणतो आपण त्याला बेज कलर वगैरे अशा पद्धतीने किंवा ब्लॅक, व्हाईट किंवा क्रीम कलर अशा पद्धतीचे फुटवेअर तुम्ही कलरमध्ये वापरू शकतात आणि अगदी मीडियम तुम्हाला त्याची जी हील आहे ना ती ठेवायची आहे. तर ह्या सगळ्या स्टायलिंग टिप्स तुम्ही जर फॉलो केला तर तुमची अगदी सिम्पल कमी किमतीची जी शिफॉन साडी देखील आहे ना ते देखील इतकं सुंदर लुक क्रिएट करेल, कारण या सगळ्या गोष्टीमध्ये आपण तिचा त्या साडीमध्ये एक वॉल्यूम क्रिएट करतो आहे ह्या सगळ्या गोष्टीमुळे, तर तिची नक्कीच तिची व्हॅल्यू खूप वाढणार आहे आणि तुमचा लुक छान असा स्टायलिश दिसणार आहे. तर फ्रेंड्स, कशा वाटल्या हे टिप्स? नक्कीच आवडल्या असतील आणि आवडल्या असतील तर प्लीज एक लाईक नक्की करा आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करून मला नक्की सांगा पुढचा व्हिडिओ तुम्हाला कोणत्या विषयावर बघायचा आहे ते देखील सांगा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल आतापर्यंत, फक्त व्हिडिओ पाहत असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा. तर चला भेटूया नेक्स्ट एक छानशा फॅशन टिप्ससोबत. बाय.